बातमी Ajit Pawar यांच्या वक्तव्याची. बारामतीमध्ये व्यावसायिक मालमत्तेसाठी परवानगी लागणार आहे असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी वक्तव्य केलंय. Ajit Pawar यांनी जे फ्लेक्स लावले जातात त्यावर सुद्धा भाष्य केलंय. अनधिकृत फ्लेक्सवर सुद्धा कारवाई होईल असं सुद्धा Ajit Pawar यांनी म्हटलंय.
बारामतीमध्ये काही स्पॉट आपण निवडलेले, तिथं इलेक्ट्रॉनिक बोर्ड आपण तयार करतोय. हे अजित पवारचा वाढदिवस आला की अजित पवारच्या घरची बारामती असल्यासारखे सगळे बोर्ड त्याचे लागतात. कुठं बघावं तिथं Ajit Pawar, ते अजिबात चालणार नाही. कोण येतंय तिथं गाडा लावतोय, सगळे आपली झाडं तुडवतोय, काही बघा ना, म्हणजे आम्ही काय पैसे झाडाला लागलेत का काय कुणाला माहिती. मी यांना सगळ्यांना सांगितलं, त्यांना एकदा वॉर्निंग द्या, उद्यापासून एक गाळा तिथं लागता कामा नये. आणि तिथं आपण गाळे काढलेले, ते जे दुकान आहे तर ते गाळे ज्याला ज्याची ताकद असेल त्याने आमचा महिन्याला काय भाडं देऊन तो गाळा घ्यावा, तिथं फळं विकावी, भाजीपाला विकावं, आणखीन काय विकावं ते विकावं. पैसे महिन्याच्या महिन्याला आमच्या सीईओ कडे आले पाहिजे.